हिंदू धर्मशास्त्र आणि पुरातन काळापासून चालत आलेल्या परंपरा यांना विशेष महत्त्व आहे. महर्षी वेदव्यास यांनी गरुड पुराणाची रचना केली होती. यात मानवी जीवनातील अगणित रहस्यांचं वर्णन केलं गेलं आहे. मनुष्याला जीवनात कोणत्या गोष्टी उपयुक्त आहेत या सर्व गोष्टींची माहिती त्यात आहे. आणि त्याच पुराणामध्ये अशा लोकांच्या घरी चुकूनही जेवू नका किंवा काहीही खाऊ नका असं सुद्धा सांगण्यात आलं आहे. कशा लोकांच्या घरी, चला जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, आपले पूर्वज लगेच कोणाकडेही जेवायला जात नसत. ज्या ठिकाणी जेवायला बोलावले आहे तिथेच अन्न परीक्षा घेतल्याशिवाय जेवू नये असे काही नियम आपले पूर्वज कटाक्षाने पाळत असत. पण हल्ली असं होत नाही. आत्ताच्या काळात आपण कसलाही विचार न करता आवडती वस्तू दिसली की पटकन तोंडात टाकतो, त्याचे विपरीत परिणाम भोगावे लागतात. म्हणून स्वतःच्या घरी सोडून बाहेर कोणाकडेही जेवताना किंवा काहीही खाताना गरुड पुराणात दिलेले नियम आपण पाळतोय की नाही याकडे लक्ष द्यायला हवे. जसं भोजन माणूस करतो तसेच त्याचे विचार तयार होतात. म्हणूनच अन्न ग्रहण करताना काही नियम कटाक्षाने पाळायला हवेत. एखाद्या व्यक्तीचे चारित्र्य चांगले नसेल आणि या गोष्टीची आपल्याला पूर्ण कल्पना असेल तर त्या व्यक्तीच्या घरी कदापिही जेवू नका. तसं केल्यामुळे तुम्ही सुद्धा अप्रत्यक्षपणे त्याच्या पापात सहभागी होता. तसंच जे लोक दुसऱ्यांना लुबाडून धनसंपत्ती कमवतात अशा लोकांची संगत सुद्धा आणि सहभोजन टाळा. चारित्र्यहीन व्यक्ती, व्यसनी व्यक्ती, वाईट विचारधारणा असणारी व्यक्ती यांच्या वाऱ्यालाही उभं राहू नये. सहभोजन तर दूरच. वाईट लोकांच्या संगतीत येऊन आपणही वाईटच होतो. आजारी व्यक्तीच्या घरी सुद्धा जेवू नये. आजारी व्यक्तीच्या घरी आजारांच्या प्रादुर्भावामुळे संसर्ग होण्याची दाट शक्यता असते. जे लोक इतरांच्या चुगल्या करतात, एकमेकांच्या मागे नावं ठेवतात, अशा लोकांच्या घरी सुद्धा कधीही जेवू नये, कारण या लोकांचे विचार हीन दर्जाचे असतात. अशा लोकांची मानसिकता आपण सुधारू शकत नाही. मग त्यांनी शिजवलेलं अन्न देखील नकोच. शीघ्रकोपी लोकांकडे जेवणं टाळा. त्यांना कोणत्या गोष्टीचा राग कधी येईल सांगता येत नाही. रागाच्या भरात ते तुम्हाला भरल्या ताटाहून उठवायलाही कमी करणार नाहीत. चार चौघात अपमानितही करतील. म्हणून अशा लोकांबरोबर जेवण नको. ज्यांना दुसऱ्यांप्रती सहानुभूती वाटत नाही, दया नाही, क्षमा नाही, शांती नाही, अशा लोकांच्या घरी सुद्धा अन्न ग्रहण करू नये, कारण याच विचारांचा परिणाम त्यांच्या घरी बनत असलेल्या अन्नावर होतो आणि तेच अन्न आपण ग्रहण केल्यामुळे आपली सुद्धा मानसिकता तशीच होते. व्यसनी लोकांबरोबर जेवणं तर टाळायलाच हवं. तुम्ही व्यसनी नसलात तरी देखील व्यसनी लोक तुम्हाला व्यसन लावायला मागे पुढे पाहणार नाहीत. उलट तसं करणं त्यांना आणखीनच गौरवाचं वाटेल. म्हणून अशा लोकांबरोबर जेवण आणि मैत्री दोन्हीही टाळायला हवी. मग मंडळी, याबद्दलचं तुमचं मत काय आहे? कमेंट करून सांगायला विसरू नका.
lokmat bhakti चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.